नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आपण पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय दोन प्रकारचे मोदक. सणासुदीच्या कालावधीमध्ये पूजा अर्चेच्या निमित्तानं आपण वरचेवर केळी आणत असतो आणि गव्हाचं पीठ तर घरात असतंच, म्हणून आज आपण पाहतोय केळी व गव्हाच्या पिठाचे मोदक. आणि सत्यनारायण पूजेचा प्रसाद कोणाला आवडत नाही, म्हणूनच त्या प्रसादाच्या चवीचे मोदकही आज आपण पाहतोय, ते म्हणजे मलई रवा मोदक. गणपती बाप्पाला तर मोदक आवडतातच, परंतु लहान मुलांना देखील हे मोदक खूप आवडतात. आणि दोन्ही प्रकारचे मोदक आपण मोदकाच्या मोल्डमध्ये म्हणजे साच्यामध्येच करतोय, त्यामुळे ते कोणालाही अगदी सहज जमतात. चला तर पाहूया केळी व गव्हाच्या पिठाचे मोदक आणि मलई रवा मोदक. दोन प्रकारच्या मोदकांपैकी प्रथम आपण केळी आणि गव्हाच्या पिठाचे मोदक कसे करायचे ते प्रथम पाहूया. केळी आणि गव्हाच्या पिठाचे मोदक करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका पॅनमध्ये 1 कप बारीक चिरलेला गूळ आणि 2 कप पाणी घालायचे. कपाऐवजी तुम्ही वाटी देखील वापरू शकता. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि चमच्याच्या साहाय्यानं हा गूळ आपल्याला मध्यम आचेवर विरघळेपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. आपण गणपती बाप्पासाठी मोदक करतोय, त्यामुळे केमिकल विरहित गूळ वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. मोदक थोडेसे काळपट होतात, परंतु केमिकल विरहित म्हणजे पौष्टिक होतात. हे पहा, आपला गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे गुळाचे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला आपण पोहे खातो ना त्या चमच्यानं 6 चमचे साजूक तूप घालायचे किंवा पाव वाटी साजूक तूप घालायचे. तूप गरम झालं आणि पूर्णपणे विरघळलं ना की यामध्ये आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घालायचे. हे गव्हाचं पीठ आपल्याला आपण पोळ्या किंवा भाकरी करतो त्यापेक्षा थोडंसं जाड घ्यायचं आहे. गिरणीवाल्यांना सांगितलं ना की मला चुरमा लाडूसाठी पीठ हवं आहे तर ते बरोबर देतात, किंवा घरघंटीवर दळलं तर 2 नंबरच्या जाळीवर दळून आणायचं. आता सुरुवातीचा अर्धा मिनिट हे पीठ आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर मात्र मंद आचेवर हे पीठ आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे, परतत राहायचं आहे. 10 मिनिटानंतर गव्हाच्या पिठाचा रंग बदलला, टेक्स्चर बदललंय, पीठ अगदी मोकळं फडफडीत झालंय, रव्यासारखं टेक्स्चर आलंय आणि घरभर खमंग दरवळही पसरतोय. आता गॅस बंद करायचा आहे, परंतु गॅस बंद केल्यानंतर देखील आपल्याला हे पीठ 1 मिनिटभर अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर गरम कढईला ते लागेल. पीठ 1 मिनिट हलवून झाल्यानंतर कढईमध्येच आपल्याला हे पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चुरमा लाडूसारखं पीठ दळून नाही मिळालं तरी काहीच हरकत नाही, यामध्ये पाव वाटी बारीक रवा घालायचा, म्हणजे अगदी चुरमा लाडूच्या पिठासारखंच याला रवा टेक्स्चर येईल. जोपर्यंत आपलं हे पीठ पूर्णपणे थंड होतंय तोपर्यंत हे पहा मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचंय. आता 4 केळी घ्यायची आणि या चारही केळींची आपल्याला सालं काढून घ्यायची आणि सालं काढून झाल्यानंतर या केळीचे आपल्याला हे पहा असे 2-3 भाग करायचे आहेत आणि 2-3 भाग केलेली ही केळी आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहेत आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी इथे रेग्युलर केळींचा वापर केलेला आहे, परंतु जर तुम्हाला छोट्या आकाराची वेलची केळी वापरायची असेल ना तर ती सुद्धा वापरू शकता, परंतु मग ती 4 ऐवजी 8 वापरावी लागतील. पहा आपल्या केळींची अगदी अर्ध्या मिनिटामध्येच बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तयार झालेली ही केळीची पेस्ट आपल्याला आपण भाजून घेतलेल्या गव्हाच्या पिठावर घालायची. गॅस चालू करायचा आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं हलवत हलवत मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे.
नुकतेच आपण गौरी गणपती विशेष खवा मोदक आणि रसमलाई मोदक या दोन मोदकांच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. हे पहा, आपलं मिश्रण आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण थंड करायला ठेवलेलं गुळाचं पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण केळीचा वापर केल्यानं ते चिकट झालेलं आहे, त्यामुळे हे मिश्रण लगेचच मिक्स होणार नाही, थोडासा जास्त वेळ लागेल. जर चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण लगेचच व्यवस्थित मिक्स होत नसेल ना तर काय करायचं, हे पहा अशा प्रकारचं पटॅटो स्मॅशर म्हणजे पावभाजीचं मॅशर घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पावभाजीच्या मॅशरनं लगेचच हे मिश्रण मिक्स व्हायला सुरुवात होते. पावभाजीच्या मॅशरनं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मंद आचेवर हे मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला गोळा होईपर्यंत म्हणजे कढई सोडेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा, अगदी 10 मिनिटांमध्ये आपलं मिश्रण गोळा व्हायला सुरुवात झाली आहे आणि त्यानं कढई सोडायला देखील सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून वेलची जायफळ पूड घालायची आणि लक्षात ठेवा, वेलची जायफळ पूड तयार करताना आपल्याला जायफळचं प्रमाण जास्त वापरायचं आहे, वेलचीचं कमी, कारण यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. गुळाबरोबर जायफळाची चव खूप छान लागते. वेलची जायफळ पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मूठभर ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाव कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याच्या पावडरचा देखील वापर करू शकता. परंतु जर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरणार असाल ना तर ते गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आणि मग वापरायचे. सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून भाजून घेतलेली खसखस घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. खसखस अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते ताटामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण अगदी पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण लगेचच त्याचे मोदक करायला घेऊया. मोदक तयार करण्यासाठी इथे आपल्याला काही ड्रायफ्रूटचे काप, काही सीड्स आणि 2 टेबलस्पून खसखस घ्यायची आहे. अशा प्रकारचा मध्यम आकारचा मोदकाचा साचा म्हणजे मोल्डही घ्यायचा आहे आणि त्याला आतल्या बाजूनं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साच्याला आतमध्ये सर्व बाजूंनी साजूक तूप व्यवस्थित लावून झाल्यानंतर प्रत्येक कप्प्यामध्ये हे पहा अशा प्रकारे आपल्याला ड्रायफ्रूटचे काही काप ठेवायचे. ड्रायफ्रूटचे काप ठेवून झाल्यानंतर प्रत्येक कप्प्यामध्ये आपल्याला आपण तयार करून घेतलेलं मोदकाचं मिश्रण ठेवायचं आहे आणि हे मोदकाचं मिश्रण आपल्याला खालपासून वरपर्यंत अगदी व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. मोदकाचं मिश्रण तिन्ही कप्प्यांमध्ये भरून झाल्यानंतर आपल्याला हा साचा बंद करायचा आहे आणि तो उलट करून घ्यायचा आहे. आणि उलट करून झाल्यानंतर हे पहा, खालच्या बाजूने हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये पोकळी राहणार नाही. आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित भरून झालेलं आहे. आता आपण साचा उघडूया. पाहताय ना तुम्ही आपला मोदक किती मस्त तयार झाला आहे आणि रंग पण किती सुरेख आला पहा, अगदी सगळ्यांपेक्षा वेगळा. तयार झालेला हा कळीदार सुबक टुमदार मोदक आता आपण खसखसमध्ये बुडवायचा आहे. मोदकाचा अर्धा भाग बुडला जाईल इथपर्यंत आपल्याला हा मोदक खसखसमध्ये बुडवून घ्यायचा आहे. तयार झालेला हा मोदक आता आपण एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि ड्रायफ्रूट्सने सजवायचा आहे. इथून पुढील सर्व मोदक आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर खसखसचा वापर करायचा नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता. आपण आज हे मोदक पूर्णपणे भरीव केलेले आहेत. जर तुम्हाला या मोदकाच्या मध्यभागी तुमच्या आवडीचं एखादं सारण घालायचं असेल तर तुम्ही सारण देखील वापरू शकता. म्हणजे आपल्या उकडीच्या मोदकाचं जे गुळ खोबऱ्याचं सारण असतं ना ते सुद्धा तुम्ही या मोदकाच्या मध्यभागी स्टफ करू शकता.
किंवा एखादा रसगुल्ला, एखादा गुलाबजाम, एवढंच काय, अगदी तुम्ही केळ्याची एखादी फोड देखील यामध्ये मध्यभागी भरू शकता. एवढ्या प्रमाणामध्ये आपले 60 ग्रॅमचा एक असे 15 मोदक तयार झालेत, म्हणजे साधारण 1 किलो. पाहताना तुम्ही आपले मोदक किती मस्त दिसत आहेत आणि रंग तर पहा किती सुरेख आलेला आहे. ड्रायफ्रुट्स आणि खसखसनं तर ते आणखीन उठावदार झालेत, आणखीन टुमदार दिसत आहेत. साजूक तूप, गव्हाचं पीठ, केळी, वेलची, जायफळ पूड यामुळे तर हे मोदक इतके स्वादिष्ट होतात, लहान मुलं तर ते फस्तच करून टाकतात. गव्हाचं पीठ आपल्या घरात तर असतंच, शिवाय या सणासुदीच्या काळामध्ये साजूक तूप आणि केळी हे देखील मुबलक प्रमाणात आपल्या घरात असतात. आता आपण लगेचच रवा मलई मोदक करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 वाट्या ओला खोवलेला नारळ, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ, 1 टेबलस्पून साजूक तूप, 2 टेबलस्पून आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स, 1 टेबलस्पून खसखस, 1 टीस्पून तांदळाची पिठी आणि अर्धा टीस्पून वेलची जायफळ पूड. आता आपण सारण तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी गरम कढईमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं. साजूक तूप वितळलं की त्यामध्ये खोवलेला नारळ घालायचा आहे आणि मंद आचेवर हा नारळ आपल्याला कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण उकडीच्या मोदकासाठीचं कसं सारण तयार करतो तसंच सारण आपल्याला करायचं आहे, परंतु थोडंसं घट्ट करायचं इतकंच. हे पहा, आपला नारळ आता कोरडा व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला 1 वाटी गूळ घालूया. ज्या वाटीनं आपण 2 वाट्या खोवलेलं खोबरं घेतलं होतं त्याच वाटीनं आपण 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय. आता हा गूळ आपण मंद आचेवर या खोबऱ्यामध्ये मिक्स करत राहायचंय. आपण इथे आज पूर्णपणे पिवळा किंवा पूर्णपणे काळा असा गूळ वापरत नाही आहोत, तर मधल्या रंगाची आपण शेड वापरतोय. गूळ विकत घेताना तो हाताने थोडासा तोडून बघावा, अगदी सहज तुटला गेला म्हणजे तो सहज चिरला जातो आणि मग खोबऱ्यामध्ये तो सहज वितळलाही जातो. गूळ चिरताना गुळाचे काही खडे आले असतील तर ते अशा पद्धतीने उलटण्याच्या सहाय्यानं प्रेस करून घ्यायचे, फोडून घ्यायचे. हे पहा, उलटणं मध्यभागी उभं केलं असता ते चटकन पडतंय, म्हणजे आपलं सारण अजून तयार झालेलं नाहीये. आणखीन 2 ते 3 मिनिटं आपण ते परतून घेऊया. आपलं सारण अगदी परफेक्ट तयार झालं का हे ओळखण्याची पहिली खूण म्हणजे हे पहा, उलटणं सारणाच्या मध्यभागी अशा पद्धतीने उभं करायचे, उलटणं खाली पडत नाहीये, याचा अर्थ आपलं सारण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आणि दुसरी खूण म्हणजे हे पहा, उलटण्याला लागलेलं सारण आपण कढईच्या कडेला काढून घेतले ना तर ते पटकन खाली पडत नाहीये, थोड्या वेळानं खाली पडतंय. याचा अर्थ आपलं उकडीच्या मोदकांसाठीचं सारण अगदी परफेक्ट तयार झालंय. परंतु आज आपल्याला रवा मलई मोदक तयार करायचे, त्यामुळे थोडंसं घट्ट सारण हवंय. त्यासाठी यामध्ये आपण 1 टेबलस्पून तांदळाची पिठी घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तांदळाची पिठी मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खसखस, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालायची आहे. आणि आता पुन्हा हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं सारण तयार झालं, आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आता आपण मोदकांसाठी लागणारं आवरण तयार करायला घेऊया. त्यासाठी एका गरम कढईमध्ये 4 टेबलस्पून साजूक तूप घालायचे.
तूप पूर्णपणे वितळलं की त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा उपलब्ध नसेल तर जाड रवा मिक्सरमधून थोडासा फिरवून तो बारीक करून घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत आणि सुवास दरवळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा बारीक असल्यानं तो भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी 3-4 मिनिटे पुरेशी होतात. घरभर साजूक तुपात भाजत असलेल्या रव्याचा खमंग दरवळ पसरलाय आणि रव्याचा रंगसुद्धा बदलू लागलाय. आपला रवा अगदी व्यवस्थित भाजून झालाय. आता यामध्ये पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचे आणि ते सुद्धा मंद आचेवर 2 मिनिटं आपल्याला रव्याबरोबर भाजून घ्यायचे आहे. घरच्या घरी सोप्या सोप्या पद्धतीनं अगदी मार्केटसारखा डेसिकेटेड कोकोनट कसा करायचा याची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आपल्याला हे खोबरं रव्याबरोबर अगदी 2च मिनिटं भाजायचं आहे, अन्यथा ते करपेल आणि मग आपल्या सगळ्या मोदकांची चव बिघडेल. हे पहा, आपलं खोबरं भाजून झालंय. आता यामध्ये आपण 4 टेबलस्पून दुधावरची साय घालायची आणि 4 टेबलस्पून प्लेन दूध घालायचं आहे. आपण आज गणपती बाप्पासाठी रवा मलई मोदक तयार करतोय, त्यामुळे साय आणि दूध या दोन गोष्टी कंपल्सरीच आहेत. आता साय आणि दूध आपण रव्यामध्ये मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आपण घरी दूध उकळल्यावर दुधाला जी साय धरते तीच साय मी यामध्ये वापरली आहे. तुमच्याकडे जर आत्ता ही साय उपलब्ध नसेल तर तुम्ही बाजारात मिळणारं फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. आपल्या रव्यामध्ये साय आणि दूध व्यवस्थित मिक्स झालं आहे. मिश्रण ओलसर दिसायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पिठी साखर घालायची आहे. जर तुम्हाला हे मिश्रण खूप कोरडं कोरडं वाटत असेल तर तुम्ही आत्ताच यामध्ये 2 टेबलस्पून दुधाचा हपका देऊ शकता. मला हे मोदक खूप गोड हवेत, त्यामुळे मी 1 वाटी पिठी साखरेचा वापर करतोय. परंतु जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी पिठी साखर वापरू शकता. आपण मोदकाचं जे सारण तयार करून ठेवलं आहे त्यामध्ये गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच तुम्ही आत्ता पिठी साखरेचा वापर करा. हे पहा, आपण रवा भाजताना साजूक तूप, साय, दूध, पिठी साखर यांचा वापर केल्यानं आपल्या रव्याला ओलसरपणा आला. आता तो गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून वेलची पूड घालूया आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. आपलं मोदकासाठी लागणारं आवरण आता तयार झालं आहे. मोदकांसाठी लागणारं सारण आपण आधीच तयार करून ठेवलं आहे. आता आपलं आवरणसुद्धा तयार झालं आहे. आता हे आवरण आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आवरण थंड झाल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने ते कढईला चिकटून बसेल. तेव्हा ते उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं सोडवून घ्यायचं आहे आणि उलटण्याच्या साहाय्यानं सोडून झाल्यानंतर मात्र आपल्याला हाताच्या साहाय्यानं ते फोडून घ्यायचं आहे आणि ते पुन्हा एकसारखं करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. आता आपण मोदक करण्यासाठी घेऊया. हे पहा, आपल्या रव्याचं आवरण थंड होईपर्यंत मी सारणाचे असे छोट्या लिंबा एवढे गोळे तयार केले आहेत. गार्निशिंगसाठी काही केशर पाकळ्या आणि पिस्त्याचे काप घेतलेत.
मोदक तयार करण्यासाठी हे पहा, इथे मी मोदकाचा मध्यम आकाराचा मोल्ड घेतलाय आणि तो थोडासा गोलसर आकाराचा आहे. हे पहा, या मोल्डला म्हणजे साच्याला फिट करण्यासाठी प्लास्टिकची एक काडी असते, ती आपण आता काढून घेऊया. मोल्ड पूर्णपणे उघडूया आणि ह्या साच्याला आपण आतून साजूक तूप लावून घेऊया, म्हणजे आपले मोदक साच्याला आतमध्ये चिकटून राहणार नाहीत, अगदी सहज सुटतील. आपल्या साच्याला सगळीकडे व्यवस्थित तूप पसरवून झाले. आता आपण मोदक भरायला सुरुवात करूया. आपण मोदक तयार करण्यासाठी मोदकांच्या आवरणासाठी लागणारं रव्याचं जे मिश्रण तयार केलं आहे ते मिश्रण या तीनही भागांवर थोडं थोडं ठेवायचं आणि प्रेस करून घ्यायचं आहे. मोल्डमध्ये मोदकाचं आवरणाचं मिश्रण भरून झाल्यानंतर आपल्याला हा साचा पूर्णपणे बंद करायचा आहे. त्याची प्लास्टिकची काडी लावून तो पॅक करून घ्यायचा आहे, लॉक करून घ्यायचा आहे. आता मोल्डच्या या खालच्या होलमध्ये बोट घालून हे आवरणाचं मिश्रण आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि मध्यभागी सारण भरण्यासाठी जागा तयार करून घ्यायची आहे. परंतु लक्षात असू द्या, हे रव्याचं मिश्रण आपल्याला बोटांच्या साहाय्याने आतमध्ये असं अगदी प्लेन करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. जर आपण हे मिश्रण व्यवस्थित दाबून नाही घेतलं, प्लेन नाही करून घेतलं तर मोल्ड उघडताना आपला मोदक फुटेल आणि तो व्यवस्थित होणार नाही. आपलं रव्याचं आवरणाचं मिश्रण मोल्डमध्ये व्यवस्थित पसरवून झालं आहे. आता यामध्ये आपण सारणाचे जे गोल गोळे तयार केले होते त्याचे तळहातावर अशा पद्धतीनं लंबगोल गोळे करायचे आणि हे गूळ खोबऱ्याचं सारण आपल्याला या होलमधून आतमध्ये भरत जायचं आहे. आपल्याला हे सारण पूर्णपणे गच्च भरायचे, मध्ये अजिबात पोकळी ठेवायची नाही. सारण पूर्णपणे तळापर्यंत भरून झाल्यानंतर हे पहा, तळाचा भाग अशा पद्धतीनं रव्याच्या मिश्रणाने बंद करून घ्यायचा आहे. आपण सारणाची जी ही छोट्या लिंबा एवढी गोळी तयार केली होती ती साधारण 20 ग्रॅमची आहे. आपला मोदकाचा बेस रव्याच्या मिश्रणानं बंद करून झाला. आता तो अशा पद्धतीनं हातांनी आणि बोटांनी प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित पॅक होईल, फुटणार नाही. आता मोल्डची प्लास्टिकची काडी काढून घ्यायची आहे आणि हे पहा, मोल्डची एक एक पाकळी अशा पद्धतीनं आपल्याला हळूहळू उघडत जायची आहे. पूर्ण मोल्ड आपल्याला अगदी हळुवारपणे ओपन करायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपला मोदक कसा कळीदार, सुबक आणि टुमदार दिसतोय आणि आपलं आवरण सुद्धा खूप पातळ भरलं गेलंय. तयार झालेला सुबक कळीदार मोदक आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याला केशराच्या काडीनं आणि हिरव्या पिस्त्यानं सजवूया. आता इथून पुढचे सर्व मोदक आपण अशा पद्धतीनंच करून घेऊया आणि त्यांना सजवूया. आपल्या या मोदकाचं आवरण साधारण 30 ग्रॅमचं आहे आणि सारण 20 ग्रॅमचं, म्हणजे आपला एक मोदक 50 ग्रॅमचा तयार झालाय. पाहताय ना तुम्ही आपला मोदक कसा पटकन फुटलाय आणि सारणाचा रंग तर पहा किती मस्त आलाय आणि कवर किती पातळ झाले पहा. मग तुम्ही सुद्धा आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी नेहमीपेक्षा वेगळे असे जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारे केळी व गव्हाच्या पिठाचे मोदक आणि मलई रवा मोदक एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.